सटाणा येथील इंदिरानगर येथील ग्रामस्थ अखेर आमरण उपोषणाला बसले. कारण असे की इंदिरानगरमधील भटक्या विमुक्त जाती जमातीच्या राहणाऱ्या लोकांना आतापर्यंत शासनाच्या कुठल्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही. गल्लीमध्ये काँक्रिटीकरण नाही, रस्ते नाही, गटारीबरोबर शासनाने दिलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल नाही. अनेक योजनेपासून वंचित असलेला इंदिरानगर भागातील रहिवासी अखेर आमरण उपोषणाला बसण्यासाठी अखेर मजबूर झाले. किती दिवस इंदिरानगरच्या रहिवाशांनी हा अन्याय सहन करायचा? स्थानिक प्रशासन मूग गिळून गप्प बसले आहेत. तसेच भ्रष्ट अधिकारी आपल्या हप्तेखोरीमुळे आज या ठिकाणी अनेकांच्या जीवाशी खेळ करताय व खेळ करणाऱ्या अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई होत नाही. तसेच जलजीवन मिशन योजनेमधील भ्रष्टाचाराच्या आरोपींवर अद्यापर्यंत गुन्हा दाखल करण्यास स्थानिक प्रशासन हतबल झाल्याचे दिसत आहे. तसेच शासनाने दिलेले पूल व अन्य साहित्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं सिद्ध होत असल्यामुळे अखेर इंदिरानगर येथील स्थानिक लोकप्रतिनिधी, समाजसेवक तसेच भटक्या समाजाचे भाऊडू भिका बागुल, सचिन शिंदे, नामदेव शिंदे, संतोष शिंदे, रोहिदास पवार, संभाजी जाधव, सोनू जाधव, कैलास शिंदे, जितेंद्र संजय सावंत तसेच महिला देखील मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरल्या होत्या. आज या महिलांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यात आल्याने आमदारांचे व पालकमंत्र्यांचे याकडे लक्ष वेधल्याने आता या भ्रष्टाचाऱ्यांवर कारवाई होणार का, असे देखील सटाणाकर व इंदिरानगर येथील रहिवासी मागणी करीत आहे.
बरोबर सुरुवात. आवाज का नाही, मुखातून आवाज का दिसेल? आदेश मंडळी, आमच्या गावातली समस्या अशी की आमच्या बाया माणसांना लांब दूर जायला बी आणि यायला बी अक्षरशः तकलीफ होती. तकलीफ अशी होते का आमच्या गावामध्ये संडास ना बाथरूम ना जाय यायला काही गोष्टीची सुविधा. आणि पहिली गोष्ट, जाऊ द्या, बाई माणूस अ, जाईल कुठं बा, आणि माणूस तर कुठेही जाईल, त्याच्याबद्दल आम्हाला काही इन्कार नाही आहे. ते तर ते आणि गडर सोय, लाईट बिलचं आणि लाईट वगैरे आणि नाले नुले आणि पिण्याची पाण्याची सोय ही अजिबात आमच्या इंदिरानगर दराण्यामध्ये नाही आहे. जर तुम्हाला ह्याच्याबद्दल काही वाईट वाटत असेल तरीसुद्धा मी तुमचा गुन्हेगार आहे आणि माफी मागतो. आदेश.